नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळापासून बरेच गोडाचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण नारळी भात हा या सणाचा खास प्रसाद आहे, जो केवळ चविष्ट नसून धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेशी देखील जोडलेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेला आहे नारळी भात. अतिशय सोप्या पद्धतीने आजची ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. नारळी भात बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्राम इतका तांदूळ घेतलेला आहे. तर लांब दाण्याचा हा तांदूळ इथे मी वापरलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातला किंवा कुठलाही जुना तांदूळ हा भात बनवण्यासाठी वापरू शकता. आता हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर यातलं पाणी काढून दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेणार आहे. थोडेसे दहा पंधरा मिनटं तांदूळ भिजवून घेतले की भात अगदी एका शिटीत तयार होतो. तर आजचा हा भात मी टोपात न बनवता कुकरमध्ये बनवणार आहे. तांदूळ इथे भिजताय तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे एका कुकरमध्ये मी दोन चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. हा भात बनवताना शक्यतो तुपाचाच वापर करा. या तुपामुळे या भाताला खूप छान चव येते. तेलात नका बनवू. इथे तूप चांगलं वितळलेलं आहे. आता इथे मी दोन इलायची अशा फोडून घेतल्या आहे आणि दोन लवंगा घेतल्या आहे. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवलेली आहे आणि यामध्ये मी या इलायची आणि लवंग टाकून घेतल्यात. त्यानंतर काजूचे काही तुकडे इथे मी टाकून घेतले. तर आवडीनुसार तुम्ही यामध्ये मनुके किंवा बदाम असे ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता, त्याने देखील या भाताची चव आणखी वाढते. तर हे मंद आचेवर सगळे गरम मसाले आणि काजूचे तुकडे असे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी हे खोबऱ्याचे काप देखील टाकून घेते. खोबऱ्याचे काप टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण टाकले तर खूप छान भाताची चव वाढते. जेव्हा भात खाताना हे खोबऱ्याचे काप दाताखाली येतात तेव्हा चवीला खूप छान लागतात. त्यामुळे हे खोबऱ्याचे काप असे मी नारळी भातामध्ये आवर्जून टाकते. तुपामध्ये चांगले परतून घेतले आहे. आता यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. हा भिजवलेला तां तांदूळ जेव्हा आपण तुपामध्ये चांगला परतून घेतो ना, त्यामुळे भाताला या अगदी छान खमंग चव येते. या गरम मसाल्यांचे जे फ्लेवर आहे ते या भातामध्ये अगदी छान उतरतात आणि खूप चवीला हा भात लागतो. त्यामुळे अगदी चार ते पाच मिनटं हा तांदूळ तुपामध्ये असा परतून घ्यायचा आहे. इथे तांदूळ चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. तर एक कप इतका मी तांदूळ घेतला होता, त्यासाठी अर्धा कप इतका गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एक कपासाठी अर्धा कप गूळ हा अगदी परफेक्ट झालेला आहे गोडीला.
आता हे गूळ आणि तांदूळ व्यवस्थित असे एकत्र परतून घ्यायचे आहे आणि हे परतून झाल्यानंतर आता इथे मी अर्धा कप इतका नारळाचा चव घालून घेणार आहे. हा नारळाचा चव बनवण्यासाठी या नारळाचा पाठीचा जो काळा भाग असतो तो काढून घेतला आणि मिक्सरमध्ये हे नारळाचे तुकडे फिरवून घेतले. अगदी पाच मिनिटांमध्ये हा चव तयार होतो. तर अर्धा कप इतका हा मी इथे वापरलेला आहे. हा देखील या भातामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस तुपामध्ये अगदी व्यवस्थित असे परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी एक कप पाणी आणि वरून पाऊण कप इतकं पाणी म्हणजे पावणे दोन कप पाणी मी इथे या भातासाठी वापरलेलं आहे. तर आता तुमचा तांदूळ किती जुना आहे आणि किती पाणी त्याला लागतं त्या हिशोबाने तुम्ही पाण्याचा वापर करा. तर हा जुना तांदूळ आहे माझा, त्यामुळे याला पावणे दोन कप पाणी मी इथे वापरलं आहे. पाणी व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं तांदळामध्ये. आता याला एक उकळी काढून घेणार आहे. भाताला छान उकळी आलेली आहे. आता कुकरला झाकण लावून याची एक शिटी मी इथे काढून घेणार आहे. कुकरचं झाकण लावत असताना शिटी ही झाकण लावल्यानंतर लावून घ्यायची. याने काय होतं, झाकण हे अगदी सहज लागलं जातं आणि यामुळे कुकरचे हँडल देखील खराब होत नाही. त्यामुळे ही छोटीशी टीप जी आहे ती तुम्ही लक्षात ठेवावी. तर इथे कुकरची शिट्टी झालेली आहे आणि मी गॅस बंद करून घेतला आहे. आता हे कुकर चांगलं थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर झाकण उघडून हा भात आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कुकर हे असं कोमट झालेलं आहे. आता इथे तुम्हाला भात हा चिकट दिसत असेल, पण थंड झाल्यानंतर अगदी मोकळा सुटसुटीत हा भात तयार झालेला आहे. आता हा भात मी एका ताटामध्ये सर्व करून घेते. तर इथे मस्त केळीच्या पानावरती मी हा नारळी भात सर्व करून घेतला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.